Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष अमावस्या दोन हजार चोवीस दुर्लभ संयोग करा हे उपाय होईल उन्नती, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार मार्गशीर्ष अमावस्या ही या वर्षातील शेवटची अमावस्या आहे. या अमावस्येला असा दुर्लभ संयोग येत आहे की आपण जे काही कार्य कराल त्यामध्ये वृद्धी होईल. ह्या दिवशी पितृऋण, देवऋण व ऋषीऋणापासून मुक्ती मिळण्यासाठी उपाय केले जातात. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून पूजापाठ करून दानधर्म करा, त्यामुळे पुण्य मिळेल. मार्गशीर्ष अमावस्या ह्या दिवशी दुर्लभ संयोग येत आहे, त्याचा प्रभाव काय आहे व अमावस्येच्या दिवशी काय करावे हे आपण पाहणार आहोत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष अमावस्या कधी आहे? हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष अमावस्या तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार ह्या दिवशी आहे. अमावस्या तिथी प्रारंभ तीस डिसेंबर सोमवार पहाटे चार वाजून एक मिनिटापासून. अमावस्या तिथी समाप्ती एकतीस डिसेंबर मंगळवार पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटे. मार्गशीर्ष अमावस्या सूर्योदय तीस डिसेंबर सकाळी सात वाजून तेरा मिनिटेपासून. दुर्लभ संयोग मार्गशीर्ष अमावस्या दोन हजार चोवीस तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवार या दिवशी वृद्धी योगाचा दुर्लभ योग येत आहे. सोमवार आहे, त्यामुळे सोमवती अमावस्या आहे. त्यामध्ये शिव व शक्ती यांची कृपा प्राप्त होते. या दिवशी वृद्धी योग रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत आहे. वृद्धी योग हा शुभ योगामधील एक योग आहे. ह्या योगामध्ये आपण जे सुद्धा चांगले कार्य कराल त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होऊन त्यामध्ये वृद्धी मिळेल. मार्गशीर्ष अमावस्या वृद्धी योग त्याचे महत्त्व काय आहे? वृद्धी योगामध्ये आपण जे सुद्धा चांगले कार्य कराल त्यामध्ये कोणते सुद्धा विघ्न किंवा बाधा येणार नाही. जर आपल्याला कोणता नवीन व्यवसाय सुरू करावयाचा आहे तर त्यामध्ये सफलता मिळेल व नेहमी वृद्धी होत जाईल. मार्गशीर्ष अमावस्या वृद्धी योगाचे विशेष महत्त्व. मार्गशीर्ष अमावस्या ह्या दिवशी वृद्धी योगामध्ये पितरांना तर्पण, पिंडदान किंवा श्राद्ध कर्म केल्याने पितर तृप्त होतात. त्यामुळे आपल्याला पुण्य मिळते व ते पुण्य व आशीर्वाद आपल्याला वृद्धी होण्यास सहाय्यक ठरतात. मार्गशीर्ष अमावस्या ह्या दिवशी वृद्धी योगामध्ये दान करणे पितर, देव व ऋषी तिन्ही प्रसन्न होतात.
आपल्या पुण्यामध्ये वृद्धी होईल व त्यामुळे फळंसुद्धा वा वाढीव मिळेल. अन्न व वस्त्रदान केल्याने पितृ, ऋषी व देव हे तिन्ही आपल्या ऋणामधून मुक्त करतात आपल्याला. सोमवती अमावस्या ह्या दिवशी दिवा लावण्याचा उपाय. सनातन धर्मानुसार संध्याकाळी धनाची देवी माता लक्ष्मीसाठी घराच्या मुख्य दरवाजावरती एक दिवा लावण्याची परंपरा आहे. त्यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होईल. पितरांना प्रसन्न करण्यासाठी सोमवती अमावस्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पांढरे कपडे परिधान करून पितरांना स्मरून तर्पण द्या. तर्पण देताना काळे तीळ, पांढरे फूल व कुश घालून पितरांना पाणी द्या. सोमवती अमावस्याच्या दिवशी स्नान करून पिंपळाच्या झाडाला जल अर्पित करा. त्यामुळे पितृदोष दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करून सात वेळा प्रदक्षिणा मारा. मोहरीच्या तेलाचा काळे तीळ घालून दिवा लावावा, त्यामुळे पितृदोष दूर होईल. सोमवती अमावस्येच्या दिवशी नाराज पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृचालिसाचे पठण करावे. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. त्याचबरोबर ब्राह्मणांना भोजन देऊन दानधर्म करावा व जरूरतमंदांना काळे तीळ, दही, दूध, वस्त्र, फळ व अन्न दान करावे. पतीपत्नीमधील संबंध सुधारण्यासाठी उपाय. सोमवती अमावस्येच्या दिवशी पतीपत्नीमधील संबंध सुधारण्यासाठी संपूर्ण दिवस उपवास करावा. सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शिव व माता पार्वती यांची विधिपूर्वक पूजा करावी. त्यामुळे सौभाग्याची प्राप्ती होऊन वैवाहिक जीवन सुखी होऊन मधुरता येते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.